नमस्कार मैत्रिणींनो, मी माधुरी, Madhuri's Cooking and Lifestyleमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर संक्रांतीला काय करायचं आणि काय नाही करायचं ह्याचे काही नियम आहेत, ते आज आपण बघणार आहोत. संक्रांतीला आवर्जून पाळा हे नियम. थंडीच्या दिवसात म्हणजे वर्षाच्या सुरुवातीला येणारा सण म्हणजेच मकर संक्रांत. हिंदू धर्मामध्ये मकर संक्रांतीचा सण खूप महत्त्वाचा मानला जातो. सूर्यदेव या दिवशी धनुराशीतून मकर राशीत प्रवेश करतात. यामुळे या दिवशी सूर्यदेवाची पूजा केली जाते आणि दान देखील केले जाते. धार्मिक मान्यतेनुसार मकर संक्रांतीच्या दिवशी गंगेत स्नान करून दान केल्याने चांगले फळ मिळते. मकर संक्रांती 2025 मध्ये मंगळवारी 14 जानेवारी रोजी साजरी केली जाणार आहे. या दिवशी गंगा स्नान आणि दान करण्याचा शुभ मुहूर्त सकाळी 9 वाजून 3 मिनिटापासून ते संध्याकाळी 5 वाजून 46 वाजेपर्यंत आहे. मकर संक्रांतीच्या सकाळी ब्रह्ममुहूर्तावर स्नान करणे शुभ मानले जाते. आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल आणि तुळशीची पाने टाकून स्नान करावे. आंघोळीनंतर नवीन कपडे घाला. त्यानंतर तांब्याच्या भांड्यामध्ये पाणी भरून सूर्यदेवाला अर्पण करा. त्यामध्ये कुंकू, तांदूळ आणि तीळ मिसळा. सूर्यदेवाच्या मंत्राचा जप करा. लाल फुले, उदबत्ती, दिवा, नैवेद्य, तिळाचे लाडू, गूळ इत्यादीचा नैवेद्य अर्पण करा. दरवर्षी संक्रांतीला कोणता तरी एक रंग वर्ज्य असतो. म्हणजेच संक्रांती देवी ज्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले असते त्या रंगाचे कपडे संक्रांतीच्या दिवशी घालायचे नसतात. मग ती साडी असो किंवा पिवळे कपडे असो. यंदा संक्रांती देवीने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केले आहे. त्यामुळे 2025च्या मकर संक्रांतीमध्ये पिवळा रंग वर्ज्य आहे. यंदा मकर संक्रांतीच्या दिवशी महिलांना पिवळ्या रंगाची साडी किंवा कपडे परिधान करता येणार नाही. शास्त्रानुसार मकर संक्रांतीला काळा रंग खूप शुभ मानला जातो. महिलांनी यंदा मकर संक्रांतीला काळी, हिरवी, लाल, गुलाबी, केशरी किंवा पिवळा रंग सोडून इतर कोणत्याही रंगाची साडी तुम्ही नेसू शकतात. त्याशिवाय मकर संक्रांतीला हिरव्या किंवा लाल रंगाच्या बांगड्या घालाव्यात. मकर संक्रांतीला बांगड्या भरताना एका हातामध्ये एक बांगडी अधिक घालावी, ज्याला आपण वाढवा असं म्हणतो. त्याशिवाय मकर संक्रांतीला लाखेच्या बांगड्याला देखील एक विशेष महत्त्व आहे. त्यामुळे यंदा लाखेच्या बांगड्या देखील नक्की घाला.
आता पाहूया मकर संक्रांतीला कोणत्या गोष्टी कराव्यात आणि कोणत्या गोष्टी करू नयेत. नंबर 1, मकर संक्रांतीच्या दिवशी रात्रीचं शिळं अन्न खाऊ नये. यामुळे तुमच्यामध्ये नकारात्मकता म्हणजेच निगेटिव्हिटी येऊ शकते. 2, मकर संक्रांतीच्या दिवशी मांसाहार, दारू, कांदा, लसूण याचं सेवन करू नये. या दिवशी शक्य होईल तेवढा केवळ सात्विक आहार घ्यावा. 3, मकर संक्रांतीच्या दिवशी चुकूनही कोणत्याही गरजू किंवा वृद्ध व्यक्तीला त्रास देऊ नये. 4, मकर संक्रांतीच्या दिवशी घरामध्ये कलह, भांडण, तंटा किंवा वादविवाद अजिबात करू नये. घरामध्ये माता लक्ष्मीचा वास राहत नाही आणि आयुष्यभर कटकटी राहतात. 5, मकर संक्रांतीच्या दिवशी कोणाशीही रागाने बोलू नये, तसेच कोणालाही अजिबात शिवीगाळ करू नये. आपल्या तोंडून कोणतेही अपशब्द काढून दुसऱ्यांचं मन दुखवू नये. मकर संक्रांतीला म्हटलं जातं की तिळगुळ घ्या आणि गोडगोड बोला, म्हणजेच या दिवशी सगळ्यांशी प्रेमाने बोलावं. मकर संक्रांतीच्या दिवशी घराबाहेर आलेल्या गरजू व्यक्तीला मदत करावी, त्याचा अजिबात अपमान करू नये. मकर संक्रांतीच्या दिवशी नवीन कामाची सुरुवात करणे खूप शुभ मानले जाते. नवीन गुंतवणूक, नवीन व्यवसाय, नवीन नोकरी सुरू केल्यामुळं समृद्धी येते. मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्ही गरजू व्यक्तीला धान्य आणि कपडे दान करा. यामुळे भगवान सूर्याची वर्षभर विशेष कृपा होईल. मकर संक्रांतीच्या दिवशी अंघोळ केल्यानंतर सूर्याला जल अर्पण करा. यामुळे वर्षभर आरोग्य चांगलं राहील. मकर संक्रांतीच्या दिवशी काळे तीळ, पांढरे तीळ, गूळ आणि सुहाग साहित्य दान केल्यामुळं तुमची गरिबी दूर होते. मकर संक्रांतीच्या दिवशी गाईच्या तुपामध्ये पांढरे तीळ मिसळून देवी लक्ष्मी किंवा श्रीसुक्ताचं हवन केलं तर देवी लक्ष्मी घरात वास करते. तीळ हे दारिद्र्य नष्ट करणारे म्हटले जाते. मकर संक्रांतीच्या दिवशी झाडं तोडणं खूप अशुभ मानलं जातं. तसंच या दिवशी तुळस तोडू नये, असे करणे अशुभ मानले जाते.
मकर संक्रांतीच्या दिवशी शक्यतो गरीब लोकांना आणि अनाथ मुलांना अन्न, तिळगुळ, तिळाचे लाडू, कपडे, धान्य, थंडीपासून बचाव करण्यासाठी उबदार कपडे, चादरी किंवा खाण्याचे काही साहित्य दान करा. यामुळे अधिक पुण्य प्राप्त होते. गरिबाची दुवा आपल्याला लागते. संक्रांतीला वाण म्हणून काय द्यावे? तर संक्रांतीला वाण म्हणून तुम्ही काहीही देऊ शकता, तुमच्या इच्छेनुसार आणि तुमच्या बजेटनुसार कोणत्याही वस्तूचं वाण हे तुम्ही देऊ शकता. वाण खूप महाग असावं असं काहीच नसतं. काही वस्तू तुम्ही वाण म्हणून देऊ शकता, जसं की छोट्या बॅग्स, बटवा, मोबाईल, पाऊच, क्लचर, सिंदूरची पेन्सिल, अजून इतरही सौंदर्य प्रसाधने, कुंकवाचा करंडा, गृह उपयोगी वस्तू जसं की प्लेट, वाटी, ग्लास, चमचा, आरतीचं जे असतं आरती, निरंजन, ब्लाऊज पीस, शोची एखादी वस्तू, पूजेचं ताट, छोटे फॅन्सी चौरंग, अगरबत्ती लावायचं स्टँड, अशा बऱ्याचशा वस्तू तुम्ही संक्रांतीला वाण म्हणून देऊ शकता. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतरांबरोबर शेअर करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खूप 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 धन्यवाद.